राज्यातील नवनिर्वाचित काँग्रेस खासदारांच्या सत्काराचा कार्यक्रम आज मुंबईत आयोजित करण्यात आलेला आहे. आपण थेट जाऊया त्या कार्यक्रमात.
मला एक गोष्ट अजून सांगतोय की आम्ही जे सरकार आता दोन तीन महिन्याचं राहिलेलं आहे की त्यातून मला तर वाटतं त्यांनी राजीनामा द्यावा. आता परवा आमच्या मित्र फडणवीसांनी सांगितलं होतं की मी जबाबदारी घेऊन राजीनामा देतो, तर आम्ही सांगितलं की एकनाथ शिंदेनी घ्यावं, कारण की त्यांच्या विरोधातच आता जन्मत आहे महाराष्ट्राचं. पण हे लोक काही सत्ता सोडणार नाही. पण दोन तीन महिने ही सरकार राहिली तरी आमच्या खासदारांची मीटिंग, विरोधी पक्ष नेते, आमच्या खासदारांची मीटिंग दिल्लीच्या प्रश्नामध्ये, कारण की लोकसभेचं अधिवेशन आता बजेट अधिवेशन होणार, महाराष्ट्रातले प्रश्न, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न आणि या सगळ्या प्रश्नाची सातत्यानं मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय सगळ्या सेक्रेटरीपासून मीटिंग लावायचं आणि आमच्या खासदारांची मीटिंग तिथं आपले लोक त्या मीटिंगमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित करायचे. या पद्धतीचं योजना आम्ही पण स्वतः राहणार आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचे प्रश्न सगळ्यात जास्त मांडण्याचं काम आणि ते सोडवण्याचं काम हे काँग्रेसचे खासदार म्हणून आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातला हा प्रयत्न आपला सगळ्यांचा राहावा आणि जागरूक खासदार म्हणून आपली कारकीर्द भविष्यात जावी एवढीच मी तुम्हाला सदिच्छा देतो. पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राहुल गांधीजी यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या नेतृत्वाने आज महाराष्ट्राला, आपल्याला काँग्रेस पक्षाला हे ज्या पद्धतीचे आज इतके खासदार निवडून जातात आहेत, हे खऱ्या अर्थानं त्यांची किमया आहे, एवढं मी या ठिकाणी बोलतो. पुन्हा विशेष करून रमेश चेन्नीथला साहेबांचं आभार व्यक्त केलं पाहिजे. तिकीट वाटप हा सगळ्यात मोठा विषय राहतो, पण त्याला सोपं आणि साध्या पद्धतीनं ते केलं. नाही तर दिल्लीमध्ये इतकी लॉबिंग होते, इतकी लॉबिंग होते, आपण आपसातच भांडत बसतो शेवटपर्यंत आणि ते झालं तिकीट येतं तिकडे झालं, याला म्हणवा त्याला म्हणवा. पण यावेळेस तिकीट आपल्याला एखाद्या जागी सोडलं तर मला असं वाटतं की तिकीट प्रत्येक उमेदवाराला घरपोच देण्याचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे खासदारकीची तिकीट एवढ्या साध्या आणि सरळ पद्धतीनं एकाच सोडले मी असं म्हटलं ना, तर हे एवढ्या साध्या आणि सरळ पद्धतीने हे पहिल्यांदा मुकुलजी झालेलं. तुमचा त्रास आम्ही कमी केला आणि त्याचं कारण आहे ये रमेश चेन्नीथला जी इन्हें जिस तरह से महाराष्ट्र में प्रभारी कर कर ये सभी को समझाकर एकमत बनाकर जिस तरह से ये टिकट वाटप हुआ है, ये पहली बार हुआ होगा महाराष्ट्र में कि सांसदों को जो हमारे उम्मीदवार थे उनके घर में टिकट देने की व्यवस्था हुई. सतीश बाबू, आप तो नागपुर के हो, सब आपको पता है, नागपुर में पूरी दिल्ली में बैठ जाते थे आप, हमला एक एक इसके ऊपर. लेकिन इस बार ऐसा कुछ नहीं हुआ और ड्यू टू <laughs> रमेश चन्नीथला साहब, रमेश चन्नीथला साहब के नाम से तालियां बजना ही चाहिए, क्योंकि उनका सबसे जवाबदारी। मैं आदरणीय चन्नीथला साहब को, अ, हमारे सभी सांसदों को आपके विचार और उनका और धन्यवाद.